अहो.
काय ग?
ही काय हो?
ती वय, ती हाय आरती. आरतीच आहे की, आरतीच म्हणते हा.
आरती ना, पूजा नाही नाही.
पूजा इथं कुठली आली आता पूजा?
मग आरतीच कशी काय आठवली तुम्हाला? मला माहिती आहे ते शिंबडीचं नाव आरती, मग तुम्ही आरती म्हणला नाही तर तुम्हाला आणण्या टायमाला ह्याचं नाव काय ते लक्षात राहत नाही. गेल्या वेळेस मी आरती आणायला लावलं तर त्या आरतीला घेऊन आला होता तुम्ही, म्हणून म्हणलं. आता तेव्हापासून चांगलं लक्षात राहिलं असेल हे मला वाटते बरं का. परत म्हणलं कशाला आणली तर परत काय म्हणलं, आपले लक्ष्मी बघायला आले ग, असला माणूस आहे तुम्ही म्हणून म्हणलं जरा.
तुझ्याशी बोलणं चुकीचं आहे असं वाटायला लागले मला अगं आता.
का मी काय केलंय?
मग काय तर तू अर्थाचा अनर्थ करते अगं कुशालन.
हो तसं नाही हो, पण तुम्ही त्या आरतीला मला सांगा तुमच्या चांगल्या आठवणीत असं तुम्ही त्या आरतीला घेऊन आला होता का नाही गेल्या वेळेस?
जाऊ दे आता. हम्म. आलतं की आलतं.
<laughs> आरती म्हणल्यावर आले होते का नाही?
हा, मग काय झालं? आलतं.
मी होती मग गप बसली, नाही तर तोंडच पडलं असतं बाबा तुमचं, माणसं जर असले असते तिथं.
कशामुळं?
तुम्हाला आरती आण म्हणले बाबा, मग तिने दोन लेकराचा बाप झाला तर त्याला आरती माहित नाही. म्हणजे तुम्हाला आरती माहित असेल बरं का, पण त्या आरतीच्या नादात पागल झाला होता, त्यामुळे त्या आरतीलाच उचलून आणली इथं.
हम्म.
काय माणूस.